तू ना तुला किती वेळा सांगितलं तरी काय तुझी नाटकं का? आता मी काय केलंय काय केलं म्हणजे चार महिने झालं आम्ही लाईट बिल भरतो इथं घरामध्ये तुम्ही नवरा बायको काय करता ग आता नाही आमच्या पैसे आम्ही कुठून भरायचे म्हणजे कामा धंद्याला जाणार हात पाय हलवाना चटाचा करा काम कामधंदेन भरा पैसे आता नाही जाते ते कामाला ते कामाला लागलो दिन आम्ही तुमच्या पैसे तसं आम्ही काय सोडणार नाही अगं बाई ते कामाला लागल्यावर ते कामाला लागल्यावर कधी लागायचे कामाला चार महिने आम्ही आमच्या घरातले पैसे खरं भरले तिथं आणि तुम्हाला पुरतंय आहे तुमचा फॅन चालू तुमचा फ्रीज चालू सगळं चालू आमच्यापेक्षा तर लाईट तुम्ही जास्त वापरता आता मग काय बंद करायचं का आम्ही सगळं मग नाही बिल भरणं ठेवायचं बंद एवढं तुम्हाला आईश पैश मध्ये सगळं लागत आहे तर कशाला दुसऱ्यांची जेव्हा करता गाईश आईश हे बघा तुम्हाला मी आताच सांगते उगस तुम्ही माझ्यासोबत भांडू नका भांडून टाकणार तुमचे सगळे पैसे दोन टाकणार आहे कधी देणार तुम्ही ते कामायला लागलो दोन भांडू नका म्हणा भांडू नका आमच्या उपकरच करती भांडू नका म्हणायला म्हणजे तुला बोलायचं पण नाही आणि काहीच नाही का होय ग आपण तुम्ही मग आता थोडी लाईट बिल भरले आणि काय होणार आहे का कस काय लाईट थोडसं भरले म्हणजे बाई आम्ही खायचं काय घरात मध्ये तुमच्याच भरी भरल्यावरती आम्ही काय काम धंदे तुमच्या भरी भरण्यासाठी करतो काय हे बघा तुम्हाला सांगतो तुम्ही जास्त बोला ते बोलू नका आता सांगत काय करशील बोलले तर ग हाय माझा हक्क आणि तेवढं करते मी म्हणून बोलते आई तर बसून नाही खात पडदा लावून तुझ्यासारखं तुम्ही लग बोलते बरं का तुम्हाला मी आता सांगते मोठे म्हणून मी काय पण नाही ऐकून घेणार काय ऐकून घेतलं ग तू काय ऐकून घेतलं घेतलं मी अग पण तुझ्या नवऱ्याला सांग ना तस का मी सांगू तुझ्या नवऱ्याला घरात येऊन आम्ही भरणार नाही तुम्ही सांगायला लागलं तुझ्या घरात ना मी लाईट बंद करून टाकीन मग बस अंधारात राजा राणी तुम्ही दोघं कामाला जायचा तपास नाही का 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 करा बंद तसं हा बरं बघू कस काय नाही भेट आज संध्याकाळीच कट करतो कटकड्या घरातली बाहेर करा काय करा लाज नायजा बांधलाय बोजा खुशाल एवढं तशा का कशा बिन लाज आहेत ग तुम्ही दोघं नवरा बायको तसंच जे समजायचं ना ते समजा नाही तर काय समजायचंय तुम्हाला हायतच तुम्ही समजायची गोष्ट लयला आमची झाली हे बघा तुम्हाला मी परत एकदा सांगते तुम्ही कटकट घालू नका माझ्या कटकट नाही काय करणार माझ्या डोक्याला कटकट झाली तुझ्या मुळे त्याचं काय झाली तर उद्या काय करशील मी म्हणते तू करशीलच काय ग हा तू पैसे टाक तुला एवढं लोकांचं बोललेलं सहन होत नाही ना तर असे खन्ना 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 मोजून पैसे टाकायचे आणि मग बोलायचं वर्तवारा करून कळून मी एवढे पैसे कुठून आणायचे म्हणजे आम्हाला काय सांगते कुठून बी आण आमच्याकडे पैसे हा आमच्याकडे पैसे वेगळं राहताना बरं लगेच पट्टे दिशे नवऱ्याला वेगळं काढून होय ग हा मग तुमच्यात रोका तुमच्यात राहू का म्हणजे जर ऐकत नव्हती तर कशाला असं राहायचं ग मग तेवढं करून बी दाखवायचं असतं कळलं का आमचे जन जेवढ होते तेवढं आम्ही मस्त केले बाई काही नाही करीत काही नाही करत लोकांचं केवढं कर्ज करून ठेवलंय ना ते आम्हाला माहिती करतो मग करू दे आम्ही कर्ज केलं ते आम्ही केले तुम्ही नाही भरत ते कर्ज काय अबा आम्ही ते कर्ज भरणार बी नाही भरू नको काय गरज काय चालली तुला जेवढे बोलले ना तेवढच कर फक्त एवढं जर बोलले सण होत नाही ना आमचं तर पैसे मोज टाकीत कळलं का मग तोंड बंद कर पुढच्याच तसं कोण नसतं गप बसत काय बारीक नाही तुम्हाला आता सांभाळायला घरामध्ये ना हे बघ तुला आता नीट सांगते तुला ना लाईट दिलेली फुकट आणि ती घर राहिला बी फुकट दिलेलं मीच जास्त नाटक केलं ना त्या घराच्या बाहेर बी काढून मी कळलं का तुला मला बाहेर काढायला लागली का मी बघते ना कशी मी मला कुठं घालते ना तू मी पण बघते कुठं तुला घराबाहेर काढल्यात मग मानव दुसरा अगं बाय तू मला घराबाहेर काढणार तोंड बघा आरशामध्ये काय बघा ती निसती मोठ्याने डोळे करून बटाट्यावर डोळ्याचे हा हो बाहेर चाल मला मला बाहेर काढते मी <tip> <गुण। गुण। गुण। tip> ना बघ मी ना आता आत्महत्याच करते लुठवतो माहिती पाहते ना मी काय करीते तू आता मी ना आत्महत्या घेते मी बघ औषध घेते जाते मरू बाई अर्ध्या डोक्याचे तुला काय डोक्याचा भाग बी का नाही अगं बाहेर हो ना कशाला कटकट घालती -कट बाई तिने सांजाची तू अशीच भांडत बस आयुष्यभर भांडायच काम कर अग पण मी भांडायला मला काही याड लागलं का हा तू मला जीव घेतला त्याच काय हा अग उघड नाही अग वैश्य तुझी काशी कर ना बाहेर इकडे काय झाले ही बाग ना बाईने माझा डोकं उठवलंय डोकं उठवलं म्हणजे उठवलं म्हणजे तिला आधी बाहेर काढा तिने तिला मी फक्त म्हणले लाईट बिल पैसे देत माझे खुशाल कोण घेतलं म्हणले तुझ्या नावाची चिठ्ठी लिहते

भाऊजी तुम्ही मला बोलते तुमच्या बायकोला बोला ना थोडस काय काय झालं ग काय झालं काय झालं म्हणजे मला काय होते तुम्ही हिला विचारा ना सदन कासती मग ती निघ बाहेर निघ बाहेर आम्ही कुठं जायचो काय मी घरी नसले की तुमचं झुपलं मी घरी नसले की तुमचं झुपलं तिला मी सांगितलं चार महिने झालं आम्ही लाईट बिल भरतोय बरोबर आहे का नाही त्यांचं काम आहे ना एका दिला या महिन्यात नाही दिलं पुढच्या महिन्यात दिलं ते कंटिन्यू चार महिने दिलं नाही आम्ही काय करायचं काय तिचं कराय मग तुम्ही द्या की देऊ पण आमच्या सध्या पैसे नाहीतरात बसकी थोडं गोडीने घ्या ना तुकी पण थोडानी तो भरायचं नाही मग तिने भरायचं असं करायचं असं लावून बसते तुम्ही वहिनी मग तुमच्या बाईक म्हणायला एकटी एकटी बघून ही अशी धमके देते का स्वतः म्हणती मी जीव द्यायला चालेल तुझं नाव लिहते लिहून ठेवते म्हणते तुम्ही तुमचं सांगा ना मग तुम्ही घराबाहेर काढून देते सांगत मी बोलले मी नाही म्हणत नाही मी बोलले कारण मला शिनाला घरात पैसा राही ना आमच्या खायला आपण दोघींनी उल पैसे भरून दोघींनी अहो आम्ही पण देणार आहे आता भरायचा नोकरी गेली म्हणून का नाहीतर आम्ही सगळे पैसे देऊन टाकितो नोकरी गेली म्हणजे तुम्ही सांगा व्यवस्थित आपल्याला काय मोठी नोकरी का तुम्हाला तुम्हाला दोघींना काय नाही आम्ही भरतो ना गडी माणसं तुम्ही काय कामाला जाते का भांडा त्या उद्या बाडवनी काय लावलंय रामायण काय लावलं काय माहिती ना नाय ते यायचं उठायचं थोबाड घेऊन यायचं बोललं काय आहे दोघींचं भांडण आमच्या नको नको आले पार काय करा तुला कळत नाही मी कशाला काय ते पैसे म्हणजे तुम्ही आम्हाला जर टायमाच्या टायमात लाईट बिल दिलं ना तुमच्यामुळं तुमच्या दोघांमुळे आमच्या नवरा बायकोची भांडणं होतात घरात त्याच आम्ही काय करायचं मी काय आम्हाला लागलं देतो की आणि हि तर जीव द्यायला निघली होती बाबा मग जरा समजून सांग ना बायकोला तसं नाही आम्ही आपली जर बाजू जर पड ही असेल ना चुकीची तर पडती बाजू घ्यावी लागती उलट मलाच बोलल्यावरती मी कसं गप बसन माझी बायको जमन तुला हा तुमची बायको मरायला अशी मरण होती दुसऱ्याला मारीन तोंड बघा तिचा आरशामध्ये बघणारी मरणारी तुम्हाला अजून पण सांगते तुमच्यापेक्षा आहे जरा बोलायची भाषा बदला घेत जगे जरा तिला आतापर्यंत तुम्हाला समजूनच आता घेतलं आम्ही शब्दही बोलत नाही म्हणून त्याचा तुम्ही आमचा फायदा घेता का काय नाही फायदा घेतला फक्त समजून घ्या बारीक आहे ती नवीन आहे अजून तिला माहित नाही ती बारीक आहे नवीन आहे तिला घर फोडायचे बरं कळाले बारीक आहे तर हे आता तू ग बस नायच तुमचं सांगायला पुढच्या महिन्यात जर तुम्ही लाईट बिल भरलं तर मी आणि तुम्ही एकतर मी इथं राहणार नाही मग तुम्हाला सांगायला लागले नाही नाही बरे पुढच्या महिन्यात मला माहिती घरामध्ये कसं कसं भागवायचं ना, ना, ना कसा कसा ते मला माहिती तुम्ही पैसा ठेवून जाता घरामध्ये किराणाचं बघता एकतर तरी काय अगं बाई सगळं करतो काय कोण लोक जेव्हा येणार आहेत का घरातलीच माणसं आहेत ना आपल्या एवढं काढत बसायचं का आता माग जे थकलेलं आहे ना अर्धा अर्ध राहिले ते जाऊ काय रघुराव तू बी यांच्या नादी लागत बसलाय पण कामच नाही लागलं कुठं नाही लागलं तर नाही लागलं त्याला काय मी तुझ्याकडे दिन देईन पैसे तू दे यांच्या समोर मला बस हा कुठं बायांच्या नादी लागत बसतो यांना तसंच कुत्र्यावानी भांडू दे आपण भाऊ भाऊ खंबीर राहायचं हा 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 यांच्या कुठे नाद लागत तू यांनी परवायचा डोका आऊट झाले काम बेटाने यांनी काय वस्तूच लावली माहिती मागे डोका आऊट झाले हा चल तुला औषध देतो हा चल मेडिकल मधून